एका तासात वातावरण बदललं, पाऊस पडायला लागलाय. आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि असं वाटतंय 7 वाजलेत. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि आपण आहोत पाचल म्हणजे तळवडेला. पाऊस बघा, 4 वाजल्यापासून पाऊस पडत होता, एक अर्धा पाऊण तास पडला, पण सगळं ओलं ओलं करून टाकलंय बघा. अजूनसुद्धा पडण्याची शक्यता आहे बघा, वरती ढग आहेत. तर आपण जरा आता व्हाळावरती जातोय. आपल्याकडे पर्याय असतो, ह्यांच्याकडे व्हाळ असतो. म्हणजे बघा, जसा गाव बदलतो त्यानुसार त्याची नावंसुद्धा बदलतात. तर आपण जाऊया जरा व्हाळावरती. घे काय बरे हो ना मामा, बरा आहे ना? हा होय, बरा आहे बरा आहे. जरा इकडे जातो. हा, तर हा रस्ता जातो पाचलला, इथून आजिवली जवळे तर आणि इकडं पाचल. तर आता आपण जाऊया जरा व्हाळावरती. सगळं चिखल झालाय, रोडचं काम चालू आहे का इथं?
रोड करतायत ना. हम्म.
पण आता सगळं झालं चिकचिकीत सगळं.
हो.
हे बघा, ते रोडवाले पण म्हणत असे कुठनं पाऊस पडला.
तिथं त्या साईडचा केला आणि इकडचा राहायचा.
हा
हे बघ, अर्धवट केलेला आहे मोरी बघ.
ते हा, पण मस्त आहे, जरा चांगलं झालं ना तर भारी वाटेल.
चांगलं होणार आहे.
पाणी पण आलंय रे बघ. तर हा व्हाळ आहे, इथे जवळच आहे. जसं आपल्या घराच्या खाली पर्याय तसा इथेही यांच्या घराच्या बाजूलाच व्हाळ आहे. हे बघ ना, कुर्ली वगैरे आहे का रे, खेकड्या वगैरे?
हा.
आता नाही बघा, पाणी आहे. हे धरणाचं पाणी आहे ना रे?
हम्म.
कुठल्या धरणाचं इथं पाणी?
तळवडे.
तळवडे धरण.
हम्म.
आणि यांच्या इथे ना 3 मोठी मोठी धरणं आहेत. कुठली कुठली आहे ती?
एक अर्जुना डॅम करक
एक करक, हा करक म्हणजे अर्जुना डॅम, अर्जुना धरण. आणि दुसरा तळवडे, आणि कुठला?
आणि एक तळवडे, दुसरं एक पाचल दिवाळवाडी.
पाचल दिवाळवाडी. ओके, हा. तर अशी 3 धरणं आहेत. आणि हे बघा पाणी येतं आहे, हे धरणाचंच पाणी आहे, हे तळवडे धरणाचं पाणी आहे. आणि ह्या साईडला पण आपण बघूया, ॲक्च्युली चिखल झालाय सगळा. हे बघा, हा व्हाळ आहे. आपण जाऊया इथे. तर आपण 2008 ते 2013 या दरम्यान इकडं होतो. आपण म्हणजे मी होतो. माझं शिक्षण इकडं झालं 8वी ते 12वी, त्यामुळं थोडीशी माहिती आहे आपल्याला इकडची पाचलची. त्यामुळं आणि इकडे छान पण आहे, जरा मस्त वाटतं, माणसं पण चांगली आहेत. त्याच्यानंतर 2012-13 नंतर मग आपण डायरेक्ट मुंबईलाच गेलो. ते अजूनपर्यंत आपण मुंबईलाच आहोत, कधी ना कधी फक्त गावी येतो. हे बघा, मस्त वाटतंय, पाऊस पडलाय तरी पण छान वाटतंय.
आणि हे बघा, हे लोक आले तिकडे कपडे धुवायला. हा वहाळ, वहाळावर पाणी आहे यांच्या. मग वहाळ म्हटलं की बाबाची आठवण आपल्याला येतेच. वहाळ, कारण बाबा आपला व्हाळावर जायचा.
पोटात काय?
होय, पोटात कळ आली की बाबा आमचा व्हाळावरती यायचा. तर ही व्हाळाच्या बाजूची जमीन आहे ना आपल्या मामाची आहे इथं. पहिला मामा शेती करायचा. हे अजून पण करतो का शेती? नाही ना करत. जमिनी वसाड पडलाय बघ. हे मामाच्या जमिनी आहेत आपल्या इकडं. हे दिसतंय, हे मामाचं जमिनी आहेत, शेत जमिनी आहेत. आता शेती नाही करत इकडं.
अरे ही ब्लॅक वाली घेतली ना ते तुला लाग. मुंबईची अशी काय काय ठिकाणी आहे असं होता ना.
हम क्या छोटे हैं हम? छोटा असतो ते ठीक आहे.
नाही पायाचे असे नाही.
तो सिनेमॅटिक घेतो.
अहो हे असे सीन आहे ना, त्याच्यात माणूस पूर्ण दिसतो.
वो तो दाखवल व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा त्याच्यात
लोकांना आवडतं ते पिक्चर.
म्हणजे जेव्हा जवळजवळ येतो ना माणूस. हई साफ करा, हे स्वच्छ करायला आणली गाडी.
अरे तर इकडे पाणी येणार नाही ना.
नाही इकडे नाही ना. अरे भंगवलाच बोलायचं.
अरे इकडं आम्ही कपडा धुतोय, कपडा धुतोय, कपडे.
आय अरे इकडं जास्त नको आहे करू. नाही जाईल जाईल थांब.
हे बघ इकडे माती आली.
काय रे ते जाईल, रिवर्स जाईल. तर यांच्याकडे हे बघा काळे असे दगड आहेत. आपल्याकडे चिऱ्याचे दगड असतात, म्हणजे चिऱ्या टाईपमध्ये दगड. आणि ह्यांच्याकडे हे बघा असे गोट्यासारखे दगड असतात. जसा गाव बदलतो तसं गावाची संस्कृती जराशी बदलते आणि जमीनमध्ये हा जमीन भाषा सुद्धा बदलते.
भाषा बदलली.
हे बघा,
ए बंद कर.
बंद कर काय, तू दिसलाच पाहिजे. घे घे, असंच आहे, मस्त वाटतंय. मग अरे चांगलं आहे ना हे काय, मग असंच घेऊन जायचं.
बंद कर.
युट्यूब वर दिसते बच्चू.
मग दिसणार तो आता
वर काय मी पण टाकतो.
युट्यूबवर दिसाय नको. स्वरांश आपला स्वरांश नव काय बच्चू.
मग बाबाच्या काय ही काय बोलले माहितीये काय? सांगू नको ते सांग तिला बोल.
त्याने काय ते आणायचे.
आज सोमवार आहे, उद्या सकाळी आणते.
प्यायले सगळे चहा.
सकाळी कोण आणणार?
अरे मी बोललो, मी मामा घेऊन जातो, नको बोलली मामाच्या.
नकरा करताया.
आता तू नको बोललास नाही मामा नको घेऊन जाऊ म्हणून.
काय? कधी म्हटलं मी?
मग आता जाताना आम्ही पाचला जाऊन आलो.
खरोखर आले?
मग
जोडतो.
तर मामा आपला सुपांचा आटा बनवत आहे.
साखणी.
काय साखणे?
साखणी.
हे सुपाच्या वरती लावतात ते. काय बोलता याला? कामटा काय बोलता तुम्ही?
हा, बावी बावी.
बावी ना, हे बघा, हे बावी आहे. हे सुपाच्या बाजूला लावतात. फायनल सूप आपल्याला बघायला मिळेल नंतर, दाखवू तुम्हाला.
अगं तुला मटण नको काय, मला चिकन पाहिजे ना. पण तू तू खा. अरे जा.
जुन्या बत्त्या लोक अशीच बनवायची आणि आजही आपल्याला अशीच बनवावी लागते बत्ती. ही तयार झाली ना बत्ती, तर मामी आपली बत्ती बनवते. लाईट गेल्यावर गावाला आहे ना हे असंच करावं लागतं इमर्जन्सीसाठी फक्त.